त्यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरधनीवरती बोलणं झालं आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती

मागने की मानने आ, का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा या ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गहन आहे पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे नंतर आम्ही इतके दिवस याच्यावर सगळे दिव्यांग असे कसे पैसे खर्च घालून अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे तिथे दोन्ही ते बेडशीट बदलायला किंवा तिचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च त्याला पंधराशे देऊन आपण हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षा इथे आलेले आहे तर हे अतिशय आणि दूरची जागा निवडली छत्रपतीचा शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही निवडली तरी हे सर्व तुम्ही चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथं आहे अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे तर मला वाटतं कुठेतरी त्याला काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक था आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे तारीख निश्चित सांगितली पाहिजे म्हणजे आम्हाला बरं मुख्यमंत्र्यांना बोलवायचं माहिती मुख्यमंत्री दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आता माझी बच चर्चा झाली आहे त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी आणि जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णयला घेतले ते बाहेर सांगतो शक्यतो मी एक दोन तारखेच करतो पण पहिल्या हप्ताच कुठल्या सकारात्मक तुमचा आशीर्वाद घ्या दिव्या पवित्र भूमीमध्ये या किमानांसाठी पच्छु भाऊंनी या आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली